बाप्पू, विजय मिळवलेला आहे तुम्ही, आता कसा विजय स्वीकारताय?
हा संपूर्ण विजय भाजप सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा, शिवसैनिकांचा आहे आणि त्याचबरोबर घरातील मंडळी एकत्रित असली पाहिजेत. अख्खा पुरंदर हाच माझा तसं कुटुंब, पण निश्चितपणे माझी मुलगी असेल, डॉक्टर ममता असेल, मुलगा विनस असेल, त्याचप्रमाणे माझी सून नेहा असेल आणि सर्वच कार्यकर्त्यांनी अतिशय एकत्रित बसून सर्व निष्ठावंत कार्यकर्ते, दोन्ही पक्षांचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि त्याच्यामुळे हा विजय झाला.
बाप्पू, तुम्ही आता म्हणला विजय झालेला आहात, जनतेला काय सांगाल?
1.5 वर्षाच्या आत गुंजवणीचं पाणी पुरंदरच्या लाभार्थी गावांमध्ये फिरवणार. विमानतळाच्या बाबतीत जो निर्णय शासन घेईल त्या निर्णयाबरोबर राहत एकाही.